अकोला शहराचा लौकिक वाढवणाऱ्या Flavours of India Food Trade आणि प्रॉपर्टी एक्सपो 2025चा शुभारंभ शुक्रवारी रात्री आमदार रणधीर सावरकर यांच्या हस्ते करण्यात आला. माजी महापौर विजय अग्रवाल, भाजपचे महानगर अध्यक्ष जयंत मसने, अकोला अर्बन बँकेचे माजी अध्यक्ष रामेश्वर फुंडकर, Rotaract club Akola of mid टाउनचे अध्यक्ष प्रणव सुरेखा, क्लबचे पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. रोटरी क्लब अकोला मिड टाउनच्या वतीने पाहुण्यांचे स्वागत केले. पाहुण्यांनी भव्य आयोजनाची प्रशंसा केली. गौरक्षण रोडवर गौरक्षणाच्या मागील मैदानावर FOI नगरीमध्ये स्टॉल उभारले आहेत. या निमित्ताने 31 ऑक्टोबर, 1 आणि 2 नोव्हेंबर असे 3 दिवस अकोलेकरांसाठी पर्वणी उपलब्ध करून दिली. प्रमुख प्रायोजक आणि भागीदार यांच्या सहकार्याने भव्य एक्सपो रोटरी इंटरनॅशनलद्वारे आयोजन केले आहे, ज्याचे प्रायोजक SS Kharote Suvarnakar private limited आहेत. सहयोगी प्रायोजक खंडेलवाल सिल्व्हर्स, बाके बिहारी, इम्प्रा सोल्युशन्स, भूपती डेव्हलपर्स आणि विठ्ठल ऑइल. गौरक्षण संस्था राहील. फूड पार्टनर श्रीनिवास माखनचोर, इव्हेंट सपोर्टरमध्ये ऑरा इव्हेंट्स अँड डेकोर यांच्याकडे राहील. गौरक्षण संस्थान नजीकच्या VHP colony ग्राउंडवर एक्स्पोची भव्यता तिथे येऊनच अनुभवता येईल, असे प्रणव सुरेखा यांनी स्पष्ट केले आहे. अकोलेकरांनी कुटुंबासह येऊन या फूड ट्रेड अँड प्रॉपर्टी एक्स्पोचा अवश्य लाभ घ्यावा, असे आवाहन रोटरॅक्ट क्लबने केले आहे.
मैं आप सभी से निवेदन करना चाहता हूँ कि हमारे जो सब स्टॉल्स हैं कंपनीज़ के और हमारा जैसा लेआउट है, आप सभी स्टॉल्स में विज़िट कर सकते हैं. हर एग्जीबिटर्स के लिए हर स्टॉल में कुछ ना कुछ नई डील्स, नए ऑफर्स रखे हैं और नए नए प्रोडक्ट्स जो आज अवेलेबल है अकोला में, जो आज फ्यूचर में आने भी वाले हैं. जैसा अंकल ने कहा है, अकोला उस डायरेक्शन में जा रहा है, तो वो सब हमने प्रोवाइड करने की कोशिश की है एक ही छत के अंदर. और साथ ही में हमने अपना जो खान पान का पूरा इंतज़ाम किया है हर किसी के लिए, अलग अलग शहरों से अलग अलग एजेंसीज को बुला के, ताकि अकोला में वैसी टेस्ट, ऑथेंटिक टेस्ट जो हमको मिल नहीं पाता है बाहर जनरली, तो इस FOI फूड ट्रेड अँड प्रॉपर्टी एक्सपो के ज़रिए प्रोवाइड करने की सबको कोशिश की है. सभी अकोला वासियों को धन्यवाद. सब रिस्पांस काफ़ी अच्छा मिला है हमको और सभी चीफ गेस्ट को भी मैं thanks कहना चाहूँगा और सभी बड़ों को आपका मार्गदर्शन और आशीर्वाद हमेशा बने रहे. Thank you so much.
एक्स्पोमध्ये property आणि real estate, automobiles, home appliances, building material, houseware, kitchenware, lifestyle, fashion interiors, home decor, handloom, हस्तकला तसेच बँकिंग अँड फायनान्स सारख्या विविध श्रेणींचे दालने असणार आहेत.
तीनही दिवस बॉलिवूड आणि सुफी संगीतासह लाईव्ह संगीत, सांस्कृतिक कार्यक्रम होतील. तसेच लहान मुलांसाठी खास किड्स झोन आणि सकाळी नॉलेज वर्कशॉपचे आयोजन करण्यात आले आहे. स्टॉलधारकांसाठी पॅगोडा सेटअपमध्ये स्टॉलची उभारले आहेत. शनिवारी सकाळपासून एक्स्पोमधील स्टॉलला भेट देण्यासाठी अकोलेकरांनी गर्दी केलेली दिसून आली. तसेच संबंधित प्रतिष्ठानचे प्रतिनिधी समाधान करीत आहेत. माहितीचे आदान प्रदान सुरू होते. विविध प्रांतातील खाद्यपदार्थ या ठिकाणी उपलब्ध आहेत. तसेच शनिवारी रविवारी सुट्टी असल्यामुळे एक्स्पोला उत्तम प्रतिसाद मिळालेला दिसून आला. 1 आणि 2 नोव्हेंबर महत्वाचे दिवस असल्याने एक्स्पोला मोठ्या प्रमाणात भेट द्यावी असे आवाहन प्रणव सुरेखा आणि सहकाऱ्यांनी केले आहे.
अनेक चांगल्या प्रॉपर्टीजपासून खिशात पैसे असतानाही सामान्य माणूस वंचित राहिला. तर इथं गॅप फंडिंग जे असते त्याची उपलब्धता आहे. त्यामुळे एक चांगलं दालन आणि सोबत काही लोकांना एंटरटेनमेंटही पाहिजे एक दीड तास फिरल्यावर, त्याच्यासाठी रिफ्रेशमेंटचे अनेक स्टॉल्स इथं आहेत.
हो.
असं एक चांगलं दालन उपलब्ध करून दिलं आहे. पार्किंगची व्यवस्था चांगली आहे. यांनी लेआउट खूप चांगलं केलं.
हो.
साधारणतः बायपास करण्याची जी सवय आपल्याला आणि एक शॉर्टकट मारायची, तर शॉर्टकट मला इथं स्कोप नाही.
हं, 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 हं. हां. <chuckles>
तुम्हाला असं बराबर गोल गोल फिरून प्रत्येक स्टॉल नजरेखालून जाईल अशी व्यवस्था यांनी केली आहे.
हां. जाईल. हां.
तरुण जे उद्योजक आहेत, दुसऱ्या आणि तिसऱ्या पिढीमध्ये उद्योग असणारे, अशा तरुणांचं एक समूह एकत्र आला आणि त्यांनी या एक्झिबिशनचं आयोजन केलं. त्यांचा उत्साह वाढवणं आवश्यक आहे आणि म्हणून माझी अकोलेकरांना विनंती आहे की स्वतःचाही उत्साह वाढवून घ्या आणि ज्यांनी आयोजन केलं त्यांचा उत्साह वाढवा.
त्यांचा
हे 3 दिवस जे आहेत, खूप थंडी नाही, पाऊस पाणी अजिबात नाही आहे पुढच्या 3 दिवसात आणि खूप ऊनही नाही आहे. असं एक मॉडरेट टेम्परेचर असताना मॉडरेटली हे सर्व पाहिलं पाहिजे अशी मी अकोलेकरांना त्यांच्या वतीनं आणि माझ्यातर्फे पण आवाहन करतो, विनंतीही करतो.
हाँ. तो ये स्टॉल के बारे में आप बताइए किस किस चीज़ का स्टॉल है?
सो बेसिकली ये बेकरी आइटम्स है जो 100% एगलेस है. We are an artisanal bakery, which means कि हम कुछ भी ना कोई प्रीमिक्सेस यूज़ करते, हम फ्रॉम स्क्रैच एवरीथिंग बनाते हैं. जैसे कि हम बटर यूज़ करते हैं एंड कोई ऑयल वगैरह हम यूज़ ही नहीं करते और हम जो सारे हमारे केक्स है वो प्योर गनाश से बनाते हैं.
हं.
एंड हमारा बॉम्बे में एक क्लाउड किचन है. We take only like fresh to made orders, कुछ भी रेडी नहीं रहता है हमारे पास. हम लोग ने काफ़ी सेलिब्रिटीज़ के मतलब लॉन्चेस, मूवी लॉन्चेस वगैरह जो रहते हैं वो हमने किया हुआ है.
हं, हं, हं.
हम किड्स के क्लासेस कंडक्ट किए हैं and also I am a certified pastry chef from School for European Pastry.
आपके यहाँ की speciality?
Lotus Biscoff cheese cake है और दुबई कुनाफा चॉकलेट.
ओके.
आज मी आली आहे श्री शुभारंभ यांच्या स्टॉलवर. आपण जाणून घेऊया ताईचे काय आहे स्टॉलवर जसं.
आणि यामध्ये पाच फ्लेवर ठेवलेले आहेत आम्ही आणि सध्या पहिल्यांदाच अकोल्यामध्ये आम्ही हे लॉन्च करतो आहे.
अच्छा.
हां, आणि अजून काय सांगायचं सांग.
आणि प्लास्टिक वेस्टला हे एक चांगलं ऑप्शन आहे. आपण त्याला रिप्लेस करतोय. ग्रीन रिव्हॉल्युशनमध्ये सगळीकडे ऑर्गॅनिक गोष्टी चालू असताना ज्याच्यामध्ये सगळे एडिबल आणि हेल्दी इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहे. गव्हाच्या आट्यापासून बनलेले हे जे प्रॉडक्ट आहे, याच्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर्स पण अवेलेबल आहेत. जसं चॉकलेट फ्लेवर आहे, चिली गार्लिक आहे, व्हॅनिला फ्लेवर आहे, सिनेमॉन फ्लेवर आहे, असे वेगवेगळे आहेत. आपल्याकडे सध्या फक्त स्पूनची व्हरायटी आहे, पण त्याच्यामध्ये टेबल स्पून, डेझर्ट स्पून किंवा स्पोर्क असे तीन प्रकार आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि ते सध्या ऑनलाईन आजच शुभारंभच करतोय, तर ही आपली पहिली सुरुवात आहे आणि अकोल्यामध्ये आता चालू करतोय. तर आपला हाच पाया समजा आणि आपल्याला नंबर दिलेला आहे, याच्यावर दिसतोय, तर आपण ऑनलाईन पण ऑर्डर करू शकता. सुरुवातीला आम्ही होम डिलिव्हरी फ्रीच करतोय. ते वेगवेगळ्या क्वांटिटीमध्ये 5 किंवा 10 किंवा 100 असे वेगवेगळ्या क्वांटिटीमध्ये वेगवेगळे फ्लेवर्स आपण देऊ शकतोय.
सर, आपका नाम?
अखिल ठेंग.
आपके प्रोडक्ट का नाम?
बनाना केचप आता है हम लोगों का. कंपनी का नाम है हमारा Modern Fruit Product Private Limited, MFP Products Private Limited आता है. बेसिकली वडोदरा का कंपनी है. हम लोगों के प्रोडक्ट्स आते हैं इसमें banana ketchup, tomato ketchup, Schezwan चटनी, उसके बाद शेजवान सॉसेस आते हैं. हम लोगों का पिज़्ज़ा पास्ता सॉस आता है और एक स्पेशल प्रोडक्ट हम लोगों का एक जैन केचप भी आता है.
कुछ स्पेशल जैसे?
स्पेशल यानी हमारा एक बनाना केचप ही एक ऐसा स्पेशल प्रोडक्ट है जो अभी अभी तक किसी ने भी लॉन्च किया नहीं था. फर्स्ट टाइम हमारी कंपनी ने लॉन्च किया.
मतलब ये फर्स्ट टाइम है आपका स्टॉल भी जैसे?
फर्स्ट टाइम किसी कंपनी ने लॉन्च किया है. ये किसी भी कंपनी का आता नहीं है. फर्स्ट टाइम हमारी कंपनी ने ही लॉन्च किया है इसे.